कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी.
आग्नेवाडी श्रीदेवी भराडी मातेच्या वार्षिक जत्रोत्सवास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भवानी सप्लायर्स. आमच्या येथे ऑर्डरप्रमाणे वाळू मिळेल. Proprietor Pravin Jagannath Khot. Mobile number 9403804365. आमचा पत्ता मसुरे खोत, जुवा कालावल, तालुका मालवण.
कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही.